नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Kolhapurkar sahil या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. हिंद केसरी गाडीवान राव दादा पाडेगाव याच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य बैलगाडी सोहळा आयोजित केला आहे. या आयोजितमध्ये बाळूदा हजारे आणि अप्पादा हजारे यांच्या वतीने हे मैदान आहे. मैदान दिनांक 16 जुलै 2025 रोजी, वेळ सकाळी 9 वाजता, ठिकाण चंद्रापवाडी मैदान. यामध्ये गट कोणकोणते असणार आहे? ब गट 6 जाती, दुसरा चौसा आणि आदत. मैदान हे मारुती निकम चंद्रापवाडी येथे आहे. मैदानाचे बक्षीस किती किती असणार आहे? ब गट प्रथम क्रमांक 11,000 बाळदादा हजारे यांच्याकडून, द्वितीय क्रमांक 7,000 आब्बा हजारे शिरूर यांच्याकडून, तृतीय क्रमांक 5,000 भारत सरकार ढफापूर यांच्याकडून. 6 जाती आतील प्रथम क्रमांक 7,000 अप्पादा हजारे शिरूर यांच्याकडून, द्वितीय क्रमांक 5,000 शिवादादा हजारे शिरूर यांच्याकडून, तृतीय क्रमांक 3,000 विठ्ठल पुजारी आणि सुनील पांढरे यांच्याकडून. दुसरा चौसा बैलगाडी शर्यत प्रथम क्रमांक 5,000 बंडा पवार, द्वितीय क्रमांक 3,000, तृतीय क्रमांक 2,000 आणि आदतमध्ये असणार आहे प्रथम क्रमांक 3,000, द्वितीय क्रमांक 2,000 आणि तृतीय क्रमांक 1,000. मैदान नियमवाटी ब गटात जनरल व बैल चालणार नाही. मित्रांनो, यामध्ये ब गटातील बैल चालणार नाहीत जनरलची. मैदान हे क्लिअर होणार, बक्षीस क्लिअर दिले जाईल. म्हणजे मित्रांनो, अनेक पट्ट्यावर बक्षीस देत नाहीत व्यवस्थित. या मैदानामध्ये आपल्याला व्यवस्थित क्लिअर मैदान म्हणजे क्लिअर बक्षीस दिले जाईल आणि क्लिअर मैदान होणार आहे आणि बिना लाठी व काठी. मित्रांनो, आता बैलगाडी शर्यतीमध्ये अनेक प्रकार घडत आहे. बैलांनी मारणे ते हे मित्रांनो आपल्याला बंद केले पाहिजे. त्यामुळे असे राव दादा पाडेगाव यांच्यामार्फत बिना लाठी व काठी हे मैदान होणार आहे आणि बिना मेजॉरिटी. आता मित्रांनो, सगळी आता मेजॉरिटी चालू आहे सगळ्यात मैदानामध्ये. मेजॉरिटी करू नकोसा मित्रांनो. आणि महत्त्वाचं म्हणजे दात चेक करून मैदान सोडण्यात येईल. आता मित्रांनो, दुसरा चौसाचा बैल जनरलच्या बैलमध्ये पळवायचा असं चालू आहे. आता आदत आदत म्हणजे आदताचा खोंड आहे आपलं, ते आता दुसरा चौसाचं खोंड आदतमध्ये पळवायचं असं चालणार नाही. सर्व आयोजित बाळूदादा हजारे यांच्या वतीने ही बैलगाडी शर्यत आयोजित होत आहे.